नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlogs. आज आपण चाललोय कामाला, पण गडीच नाही आले. मग बसलोय आपलं रोडला वाट बघत. बघा कोणी चाललं नाही, कौशिक येतात काय नाही, पण आपण लवकर आलोय जरा. झालंय आता काम चालू. या बघा कस काय गडी त्याला घ्या. आपला बंडल धरायची बारी, मोर्चाला आपण वाढणार. मित्रांनो, कैलास महाराजांचं कलिंगड आणले त्यांनी आज खाला. साईज बघा, नादच नाही करायची गाड्याची. बघा अशोक दाखवतोय, एक नंबर साईज आली. आता आम्ही खाऊन टाकणार. मालक मात्र एक नंबर आहे.
मीठ नाही आणलं अशा.
क्वालिटी बघा कस काय लाल माल निघाला, एक नंबर, एक नंबर लाल निघाले. आता ह्याचे खायचं रेट
ते म्हणतो कलिंगड खायला बोलव, म्हणतो तू इतका कलिंगड चारा
या कलिंगड खायला. हेट.
हा.
ते काढलं थोडंफार आणि माझं काम सोडून इकडं पैसे देतो म्हणले बरेच. मग आज डायरेक्ट ऊस भरायला आयुष्यात पहिल्यांदा. बघा ऊस जळालेला आहे, येऊन पस्तावा झालाय, पण आता पोरांच्या नादाने जख मारली, पर्याय नाही. आलो आता काशी करा इथं. लय अवघड कंडिशन झाली. एक टायली भरली, टोळीची भांडणं झाली वाटतं. बघा दुसरी टायली ती भरायची आहे.
एक नंबर कर, एक नंबर व्हिडिओ. दोन नंबर मध्ये नको.
आज डायरेक्ट ऊस भराय बसायच्या फडात. आईला भरण का टायली? बस म्हणला खुश.